या व्हिडिओमध्ये आपण मानवी क्रियाकलापांमुळे वातावरणात कसे बदल होतात हे पाहणार आहोत. आणि हे केवळ कोणतेही बदल नसून असे बदल आहेत की ज्यामुळे परिसंस्थेला व्यत्यय येऊ शकतो. हे बदल काही प्रजातींच्या अस्तित्वाला देखील धोका पोहोचवू शकतात. तर या व्हिडिओमध्ये आपण 5 वेगवेगळ्या पैलूंमधून याचा विचार करूया. मग आता पहिला पैलू म्हणजे अधिवासाचा नाश. इथे पहा, इथे काही झाडांची कत्तल करण्यात आली आहे. झाडं कापण्यामागे अनेक कारणं असू शकतात. कदाचित इथे लाकूड तोड केली जात असेल, कारण आपल्याला मानवांना लाकडाची गरज असतेच. कदाचित शेतीसाठी जमीन मोकळी केली जात असेल आणि तेही आपल्याला गरजेचंच आहे. पण हे सगळं करताना झाडं नष्ट होतात आणि या झाडांवर अनेक प्राणी आणि अनेक वेगवेगळ्या प्रजाती निर्भर असतात. जर आपण खूप जास्त प्रमाणात झाडं तोडली तर या सगळ्या प्रजातींना, प्राण्यांना आणि पक्ष्यांनाही राहण्यासाठी जागाच मिळत नाही आणि त्यामुळे ते इथे किंवा कुठेही जगू शकत नाही, वाढू शकत नाही. आता मानवी क्रियाकलापांमुळे होणाऱ्या बदलांचा दुसरा प्रकार म्हणजे प्रदूषण. इथे आपण एका कोळशावर चालणाऱ्या वीज निर्मिती प्रकल्पाचा धूर पाहू शकतो, जो हवेचं प्रदूषण करतोय. हानिकारक रसायनं वातावरणात सोडली जात आहेत. ह्यात हरितगृह वायू म्हणजेच ग्रीन हाऊस गॅसेससुद्धा आहेत. यामुळे हवेचा दर्जा फक्त कमीच होत नाही तर इतरही परिणाम होतात. प्रदूषण फक्त हवेपुरतं मर्यादित नसून हे सगळे रसायनं पाण्यात सुद्धा जाऊ शकतात, ज्यामुळे जलप्रदूषण होतं. शेतीमधून येणारा कचरा किंवा इतर रसायनंही पाण्यात मिसळू शकतात. इतकंच नाही तर ध्वनी प्रदूषण देखील एक असा प्रकार आहे जो काही प्राण्यांच्या जीवनशैलीत व्यत्यय आणतो. त्यामुळे या प्राण्यांवर आणि पक्ष्यांवर ताण पडतो, त्यांच्या ताणाच्या पातळ्या वाढत जातात आणि यामुळे काय होतं की या प्राण्यांचं जैविक स्वरूप सूक्ष्म पण महत्त्वपूर्ण पद्धतीने बदलून जाऊ शकतं. आणखी एक परिणाम ज्यामध्ये मनुष्य ecosystem वर परिणाम करतो आहे ते म्हणजे अशा ठिकाणी काही प्रजातींना आणून सोडणे जिथे ते त्यापूर्वी नव्हते. विशेषतः याला अनेकदा आक्रमक प्रजाती म्हटले जाते. इथे आपण गाजर गवत पाहू शकतो. याला पार्थेनियमसुद्धा म्हणतात. हे मूळतः भारतातलं नाही आहे. पार्थेनियमचे मूळ स्थान मध्य अमेरिका, मेक्सिको, अर्जेंटिना, त्रिनिदाद आणि वेस्ट इंडिज हे आहे. पण हे गवत भारतात आयात केलेल्या गव्हासोबत प्रदूषक बनून आलं. भारतात हे कदाचित 1910 पूर्वी आलं असेल, पण याची पहिली नोंद 1956मध्ये झाली आणि तेव्हापासून हे संपूर्ण भारतभर वेगाने पसरले आहे. गाजर गवत हे एक हानिकारक आणि आक्रमक तण आहे ज्यामुळे अनेक समस्या उद्भवू शकतात, जसं की परागकणांमुळे होणाऱ्या ॲलर्जी, श्वसनाचे विकार, त्वचा विकार, दमा आणि ब्रॉन्कायटिस आणि या सगळ्याशिवाय कृषी उत्पादनाचं नुकसान आणि जैवविविधतेला धोकासुद्धा होतो. चौथा पैलू म्हणजे atishoshan किंवा ओव्हर एक्सप्लॉयटेशन. हे चित्र ट्रॉलिंग नावाच्या मासे पकडण्याच्या पद्धतीचं आहे.
ट्रॉलिंगमध्ये मोठ्या बोटीचा वापर करून पाण्यात खूप मोठं जाळं सोडलं जातं आणि त्यात अनेक मासे एकाच वेळी पकडले जातात. आपण पाहू शकतो की ही एक अत्यंत कार्यक्षम पद्धत आहे, पण जर तुम्ही खूपच जास्त प्रमाणात मासे पकडले तर त्यांच्या संख्यात मोठी घट होते आणि मग त्यांची संख्या पुन्हा पूर्ववत करण्यासाठी प्रजननासाठी मासेच उरत नाही आणि यामुळे दीर्घकाळासाठी त्या माशांची संख्या ह्या जलाशयात कमी होऊन जाते आणि हे असं झाल्यामुळे इतर संकटं उद्भवू शकतात. पाचवा आणि शेवटचा पैलू म्हणजे हवामान बदल. हवामान बदलाचा प्रदूषण आणि जंगलतोडीशी जवळचा संबंध आहे. सध्या आपण ज्या हवामान बदलाबद्दल सर्वाधिक परिचित आहोत ते म्हणजे global warming किंवा jagatik taapman wadh. कार्बन डायऑक्साईडसारख्या वायूंचं उत्सर्जन कोळशावर चालणाऱ्या वीज प्रकल्पातून होतं, जे आपण आत्ताच काही मिनिटांपूर्वी बघितलं. पण कार्बन डायऑक्साईड आणि इतर हरितगृह वायूंचे अनेक स्रोत आहेत. मानवांनी वातावरणात हे वायू अधिकाधिक सोडले की हे वायू अधिक उष्णता अडकवतात आणि दीर्घकालीन परिणाम म्हणजे पृथ्वीचं सरासरी taapman वाढून जातं. पण ही वाढ केवळ तापमानावरच परिणाम करत नाही. जेव्हा तापमानात बदल होतो तेव्हा पर्जन्यमान सुद्धा बदलतं, वाऱ्याचे पॅटर्न बदलतात आणि जसं या चित्रात आपण पाहतो समुद्रातील बर्फाचं प्रमाणही कमी होऊ शकतं, कारण सरासरी taapman वाढल्यामुळे पाण्याचं तापमानही वाढतं आणि त्यामुळे आर्क्टिक आणि अंटार्क्टिक प्रदेशातील बर्फ वितळू शकतो. आता उदाहरणार्थ आर्क्टिक प्रदेशामध्ये ध्रुवीय अस्वलांची संख्या खूप आहे, पण त्यांना जगण्यासाठी बर्फ हवाच आणि इथलं बर्फाचं प्रमाण कमी झालं तर ते कुठे राहतील बरं? शिवाय या वितळणाऱ्या बर्फामुळे समुद्राची पातळीसुद्धा वाढू शकते. समुद्राची पातळी वाढण्याचं कारण केवळ वितळणारा बर्फच नाही, तर पाण्याची घनता देखील तापमानानुसार बदलते. समुद्राची पातळी वाढल्यामुळे ती जगभरातील परिसंस्थांवर परिणाम करते, विशेषतः पाण्याच्या जवळच्या परिसंस्थांवर. याचा सर्वाधिक परिणाम मानवांवरच होणार आहे. बहुतांश मानव समुद्रसपाटीच्या जवळ किंवा पाण्याजवळ राहतात, त्यामुळे समुद्राची पातळी वाढल्यामुळे अनेक प्राणी आणि विशेषतः मानवी जीवनावर अत्यंत गंभीर परिणाम होऊ शकतो.